चालू केली.
हा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ज्या गोष्टीचा आपण हा अट्टाहास केलेला तो अट्टाहास होता आपल्याला इथून जायचं होतं सायकलने गावी. सो तो आज दिवस आलेला आहे. आपण फुल तयारी झालेली आहे, मेंटली फिजिकली तयारी झालेली आहे. सो आपण चाललो आहे, दापोलीला चाललो आहे मी आणि समीर. रात्रीची आता वाजलेले आहेत साडे अकरा, बारा अकराची ट्रेन आहे चर्चगेट. आपण प्रवास दादरपासून चालू करणार आहोत. फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, याच्या आधी समीरने पण नाही प्रवास केलेला ना मी केलेला आहे एवढी लॉंग राईड. सो बघूया, let see कशी ही जर्नी होती आहे. Let's enjoy the vlog and stay tune. खूप ॲडव्हेंचरिस्ट हा ब्लॉग असणार आहे I think अजूनपर्यंतचा माझा. So enjoy the vlog. Sameer गेलेला आहे, त्याच्या दादाकडे गेला आहे, तो येतोय तोपर्यंत आपण सगळी तयारी झालेली आहे आपली. विश्वांग बाय बेटा. आपली बॅग इथे रेडी झालेली आहे. चलो तर नारळ फोडूया खाली आणि प्रवासाला आरंभ करूया. Let's enjoy the vlog. क्या बोलती हो? <laughs> राजेसाहेब आता आलेले आहेत. बारा अकराची गाडी आहे आणि आता आलेले आहेत साहेब.
विश्वम काय करतो, डोक्यावर पडशील. हे पिकू नो. खाली खाली रोडवर.
गणपती बाप्पा
मोरया.
हो हो राजाजी. दुआ में
ए बा ए बा
बाय बाय
आजी
बा,
फोन करत राहा, थांबला.
उठते ना.
हो, फोन करत राहा.
बाय. पिल्लू गाडीला हग. हे आमच्याकडे हा पिल्लूच्या गाड. बाय बाय.
Happy journey.
Yes yes.
सांभाळून जा.
आपण ट्रेन पकडलेली आहे, बारा सॉरी अकरा पंचावन्नची ट्रेन होती चर्चगेट. सो आपण ती आता पकडली आहे, चढलोय. लगेजमध्ये टाकलेल्या आहेत आपल्या गाड्या दोन्ही पण. सोबतीला मस्त असे प्रवासी भेटलेले आहेत आपल्याला.
जसं उतरतोय तसंच प्रवास चालू करू. फटाफट फटाफट झटपट फटाफट. मित्रांनो, आपण दादरला पोहोचलेलो आहोत आता. आता वाजलेले आहेत एक सतरा झालेले आहेत. समीर ऑल सेट झालेला आहे. आता आपण निघतोय. एक सतरा झालेला आहे. आपलं दोनचं टायमिंग होतं निघायचं, पण आपण आता लवकर आलोय. सो ट्राय करतोय की लवकर लवकर जाऊ. सगळं प्रॉपर झालेलं आहे एकदम. बघूया, आमचं फर्स्ट होल्ड आहे असं मान. Sameer, Pen Pen first hold आहे.
Pen pen.
मित्रांनो, दादरला थांबलो आता. आता सुरुवात करतो दादरपासून. चल समीर, या बडी बी सेफ राईड. हा, ओके. चला मित्रांनो, गणपती बाप्पा. चलो भाई, स्टार्ट करूया राईड. <clears throat> Sameer, इकडून जावं लागेल आपल्याला. खूप सुंदर प्रवास होतोय मित्रांनो. आता आपण पनवेलला पोहोचलोय. अजूनपर्यंत ती रस्ते एकदम सुंदर आहेत, जस्ट you can see. आणि समीर तिकडे एकदम दूरवर आहे. खूप छान प्रवास होतोय. आपण मित्रांनो वन वन ट्वेंटीला प्रवास चालू केलेला आणि आता लगभग वाजलेले आहेत, मला वाटतं तीन वाजलेले आहेत. आपण तीन तासामध्ये चाळीस किलोमीटर कव्हर केले. और दिल्ली तो म्हणजे आपलं गाव तर खूप लांब आहे अजून, पण let's see, खूप एन्जॉय होते. आणि मेन म्हणजे जो आपण टाइम निवडलाय ना, तो सगळ्यात टाइम बेस्ट टाइम आहे, कारण की रोडला गाड्या पण कमी आहेत. सुंदर प्रवास होता मित्रांनो. ही खूप म्हणजे काय बोलू शकताय, बाळपणीची इच्छा होती माझी की मला सायकलने गावाला जायचं आहे, पण ती आज पूर्ण होते. I am very happy. अजून झाली नाहीये पूर्ण, पण डेफिनेटली ती आम्ही पूर्ण करू.
पनवेलला पोहोचलो मित्रांनो आता आपण. More than I think thirty forty kilometers are done. आणि जोरदार अशी भूक लागलेली, कारण की कॅलरीज खूप बर्न झालेल्या. त्या म्हटलं काहीतरी पोटात भर पडू द्या. पाणी आपण पितोय, पण म्हटलं काहीतरी थोडंसं हॅवी फूड खाव्या. सो आपण एक रोडच्या बाजूलाच चायनीजचा आपण मस्त होल्ड घेतलाय. थोडं खातो, व्हेज आहे प्युअर, थोडं खातो. There is our two beauties. मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत पाच वाजलेले आहेत.
काय बोलतो?
पाच वाजले ना? हा, पाच वाजले मित्रांनो सकाळचे. आणि आता आपण पोचलोय पनवेल क्रॉस करून.
पनवेल क्रॉस केले.
जमाना झाला समीर, कुठे यार तू जगतोय?
हा,
ॲक्च्युली
लोकल आहे, लोकल आहे.
रात रात्रीचा प्रवास करायचा एक बेनिफिट आम्हाला असं झालं की रोडला गाड्या नाही समीर,
नाही नाही, बरोबर. आणि वातावरण पण थंड आहे, चिल्ड आहे.
चिल्ड आहे एकदम.
म्हणजे ह्या टायमात जेवढं आपण अंतर कापू तेवढं चांगलं आहे.
Okay, can you speak loudly please? Speak loudly.
बोला, ह्या टायमात आपण जेवढं अंतर कापू तेवढं चांगलं आहे आपल्यासाठी.
Yes yes yes. कारण की ना ॲक्च्युली रात्री जेवढं अंतर कापता येईल तेवढं कापून घ्या, कारण की ऊन लागल्याच्या नंतर तेवढं अंतर कापता येणार नाही असं मला वाटतं.
व्हिडिओ करा,
स्पीड करा. आपण सहजासहजी ऑलमोस्ट
व्हिडिओ करा रे.
हा सगळे जे ब्रिज आहेत ते आपण अवॉइड करतोय, जेणेकरून आपली एनर्जी सेव्ह राहील.
आपण फक्त दोन तीनच ब्रिज चढलो, दोन तीन, ते पण मुंबईमध्ये.
हार्डली आपण दोन तीनच ब्रिज पडले समीर.
हा, पण एन्जॉय येतोय, फुल मजा येतोय.
फुल मजा करून घे मजा. लग्न ना झालं ना तुझं?
मग काय काय असा रोड बघा, तो करतोय मजा.
कोण? आपले मित्रांनो फ्रंट लाईट पण एकदम प्रॉपर काम करते
थांब जरा, एकदम मागची बघ चालू होतोय का माझी.
आणि टेल लाईट पण चांगली काम करते. टेल लाईट पण चांगली काम करते.
आणि पाच दहा झाले. मला फोन करायचा आहे मम्मीला, सो मम्मीशी बोलून घेतो.
वॉर्मअप करताना प्रेम, कसं वाटतंय सत्तर किलोमीटर पार केल्यावर?
अं, अजून तरी एवढं स्ट्रेस फील नाही होत आहे, थोडाफार थोडाफार बम मध्ये होत आहे, बाकी एवढं काय एवढं काय होत नाहीये. What about you?
चलेंगे.
Steel body आहे ना. मित्रांनो, आपण सत्तर किलोमीटर कापलेले आहेत आणि आता आपण पेणला पोहोचलोय. ज्या पद्धतीचा आपण प्लॅन एक्झिक्यूट केलेला एकदम ॲक्युरेट त्याच टाइमला आपण पेणला पोहोचलोय. आता नेक्स्ट स्टॉप आहे मानगाव आणि मानगावमध्ये आपल्याला थांबायचं आहे आणि रेस्ट करायचे आहे आणि तीनला परत राईड चालू करायचे आहे. आता आपण एक चहाचा होल्ड घेतलेला, चहा वगैरे पिऊन झाली आपली. आता एक हॉटेल होतं साई सहारा करून.
साई
असं मित्रांनो, प्रवासाला आता चालू करतो. समीर, निघूया ना?
बस स्टँड वाटतं.
मित्रांनो, आपण निडीला पोहोचलोय, म्हणजे मानगाव जवळजवळ इथून चाळीस किलोमीटर आहे मानगाव. एका झाडाखाली मस्त सावली घेतोय. विशांकला कॉल केलेला आता व्हिडिओ कॉल, तो त्यांच्याशी जरा बोललो आणि थोडं आता थांबतो आणि मानगावला जाऊन रेस्टच रेस्ट करायचे. आणि आपण एका हॉटेलमध्ये थांबलो जिथे एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे की काय विचारू नका. कमसे कम किती वेळ लागला आपल्याला?
वीस मिनिटं तरी लागेल.
अर्धा तास, हाफ अन our लागला फक्त सीट मिळायला. ते पण एका सीटवर चार चार लोक बसतात. आपण आता जेवणाला मिसळ मागवले, जेवण आणि ब्रेकफास्ट सोबत आहे आपला. गर्दी तर खूप आहे. Let's see taste कशी आहे.
मॅन्डेटरी.
ठीक आहे, सर्व चांगलं असतं.
ठीक आहे. आणि मित्रांनो, आपण थांबलोय निडी गावामध्ये, एका मंदिरामध्ये थांबलोय. थोडंसं आपण इथे दर्शन घेऊया आणि थोडा वेळ बसूया. आणि आपण रेडी झालेलो आहे. समीर बाकी आहे अजून. अं, काका आमच्यासाठी प्रार्थना करतायत की आमचा प्रवास सुखाचा होऊ दे. अं, एक अनोळखी व्यक्ती मिळालेला आपल्याला, पण आपल्याला त्यांनी खूप मदत केली.
तुझा हा व्हिडिओ. तुझं नाव काय?
अं, प्रेम.
जे काय प्रेम केलं तर चांगलं अंगणात ठेवा, चांगलं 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 आणि चांगलं अनुबानू असेल तर दूरपार करा आणि त्यांना चांगलं ठेवून कामा धंद्याला चांगल्या नोकरी बिकरीला यश पण देवा. तुझं नाव?
असं समीर.
समीर समीर.
Thank you.
कर मला नोकरी बिकरी चांगली काम धंद्याला यश पण देवा. एवढा बोला ना पण.
मंडळी, आपण आता निघतोय. अं, आपण अकरा वाजता निडी गावामध्ये पोचलेलो, म्हणजे लगभग मानगावच्या जवळच होतो. सो एका निडी गावामध्ये आपण मंदिर आहे, अगदी रोडच्या बाजूलाच आहे, सुंदर असं मंदिर आहे. अं, मित्रांनो, सिरियसली इथल्या गाववाल्याने आम्हाला इथे बसायला अं, दिलं. आता सहजासहजी कोण देत नाही आणि बराच वेळा बसलेलो. समीर तर मस्त गाढ झोपून गेलेला, मला झोप नाही आली, पण मस्त thank you so much. आता इथे कोण आहे नाही, पण या काकाने आपल्याला खूप मदत केली. मित्रांनो, प्रवासाला चालू करतो. एक दोन फोटो सेशन झालं आमचं, अं, समीर आणि माझं, आणि आता प्रवासाला परत चालू करूया. प्लॅन आहे आमचा की नव्वद किलोमीटर डन करायचे आहेत. Can we do?
Yes.
Okay, let's see. मित्रांनो, एक लास्ट चढण आहे मित्रांनो मानगावच्या आधी, जे आपल्याला आता कव्हर करायचे आहे.
मग नंतरला मानगावपर्यंत एक पण असा घाट नाही आहे मानगावपर्यंत, पण आपण डब घाट बऱ्यापैकी एक अडीच किलोमीटरचा घाट आहे. फायनली मित्रांनो, मानगावच्या आधीची जो पूर्ण पॅच आहे, पूर्ण घाट आहे, तो पूर्ण आपण कव्हर केला आहे. आणि भाई येतोय.
गॉड.
कॉंग्रॅट्स कॉंग्रॅट्स यो ब्रो. मित्रांनो, खूप उंच घाट होता. किती किलोमीटर असेल समीर?
कमीत कमी दोन ते दोन किलोमीटर.
दोन किलोमीटर कमीत कमी असेल मित्रांनो, दोन किलोमीटर जास्त समीर. हा, गुड गुड गुड. आता मानगावपर्यंत आपल्याला एक पण घाट नाहीये, पूर्ण उतरण आहे मित्रांनो. चल चल आगे ले, तू आगे ले, तेरा शूट जा रहा, तेरा शूट जा रहा, आगे ले. आरामात घे, चल आरामात घे समीर, बस खाली.
चला मी काढू का? तुमची नाही जाणार. माणगावमध्ये ट्रॅफिक लागलं जोरदार. समीर एकदम मागेच आहे, अजून खूप मागे आहे. आपण कसं तरी जागा करून आलोय, समीर खूप मागे आहे. हो, संध्याकाळचे वाजलेले आहेत आता सात वाजलेले आहेत ना समीर?
सात सात.
सात सात झालेले आहेत. आणि आपण डेअर डेअरिंग करतोय की आंबेत पूलवरून आतमध्ये न्यायचं आहे. नऊ वाजेपर्यंत रायडिंग करायची आहे. आणि अजून मेन गोष्ट, स्टेचा काय अतापता नाही आहे, तो पण एक ॲडव्हेंचर आहे, थ्रिलिंग आहे. हा समीर, डायरेक्ट जाऊन कुठेतरी आमचं प्लॅन असेल कुठेतरी गावामध्ये जाऊन कुठेतरी स्टे करूया. पण I don't know ते ॲग्री होतील की नाही होतील, बट let see. मला वाटतं हॉटेल तर तिकडे नाही समीर आतमध्ये ना,
नाही नाही, आतमध्ये गेल्यावर काय नाही.
पण आपण ट्राय करूया. भेटले तर गुड, नाही भेटले तरी पण well and good.
Well and good.
Let see, काहीतरी सोल्युशन निघेल. जसं दुपारी आपल्याला समीर मंदिर भेटलं, लकीली मंदिर भेटलं ज्याच्यामध्ये कोणीच बोलणार नव्हतं, मस्त एकदम थंडगार असं राहिलो.
मंदिर आहे.
Let see, आता पण जर काय असंच जर काय झालं तर सोने पे सुहागा. पण हे ॲडव्हेंचर आपल्याला करायचं आहे समीर. ओके चलो.
हा हा चलो.
आणि अजून एक गोष्ट, मेन गोष्ट, आपल्या सायकलने किंवा समीरच्या सायकलने अजूनपर्यंत तरी काही असं दगा दिलेला नाही. I hope finger cross की अगदी घरपर्यंत काही प्रॉब्लेम देणार नाही. समीर हे बघा ते रेडिएशन चमकतंय
ते
ते पण आहे बघ यार, ऑसम.
शांतीची. चलो वरती.
अकेले अकेले के लिए लिया है समीर ने ये, बेशरम कहीं का.
ते पण आलेले जीवावर महागात लोकांना.
पैसा क्या है, पैसा तो. <laughs> चलो let's go. आणि आता आपण एका लॉजवर थांबलोय एकदम रेस्ट करायला.
रेस्ट करायला.
सकाळी आपल्याला लवकर निघायचं आहे. आणि अवघ्या पाच सकाळी आता वाजले किती समीर?
वाजले आता आठ.
आठ वाजलेत. सकाळी आम्ही पाचला निघून जाणार आहोत. आणि असं काही एवढं हायफाय असं आपण बुक नाही केलं, एकदम नॉर्मल आहे, एकदम welcome lodge आहे. Welcome welcome lodge. त्याचं नाव काय? एक लॉजमध्ये लपलेला असतो तो छोटा चेतन.
Wow, deluxe room. काय करतो? राहू दे, राहू दे. एकदम Welcome lodge आहे.
चालू रे.
हे तेरा बेड, हे मेरा बेड आणि हे बाथरूम. ठीक आहे, का रात्रीसाठी ठीक आहे.
चालून जाईल.
गरम पाणी वगैरे ठीक आहे. सहाशे रुपयामध्ये अजून काय पाहिजे? हा गरिबी आहे भाई. <laughs> आपण साबण आणला नव्हता, तर आता एक साबण आणलाय, त्याच्यामध्ये एकात दोन तुकडे केलेले आहेत. समीर बोलत आहे एकच शॅम्पू आणतो. <laughs> चला मस्त मित्रांनो आंघोळ करूया आणि जेवूया मस्तपैकी आणि मस्त झोपून जावा. समीर आपले इक्विपमेंट चार्जिंग करतोय. Good bang good. मित्रांनो ब्लॉगला जेव सॉरी मित्रांनो आपण जेवण वगैरे झालेलं आहे आणि मस्त समीर आता झोपलेला आहे, एकदम गार झोप एकदम तगडी येणार आहे समीर.
हम्म.
ओके, कारण की बॉडी थोडी पेन करते. सो मित्रांनो या ब्लॉगला इथेच एंड करतो आणि नेक्स्ट ब्लॉग उद्याचा, म्हणजे तीन ब्लॉग बनणार आहेत आपले आता. उद्याचा एक ब्लॉग आणि परवाचा सव्वीस जानेवारीचा, ज्या दिवशी आपण गावावरून परत येणार आहोत. सो तीन ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. सो मजा आली राईडला आजच्या, थोडंसं ऑनेस्टली तर थकायला झालं, कारण की याच्या आधी एवढी मोठी राईड कधी केली नव्हती. सो ऑनेस्टली दर्द हो रहा है तो हो रहा है भाई. <laughs> चलो मित्रांनो ह्या ब्लॉगला इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला तर नक्कीच चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye, see you soon, take care. चलो दो बज गया.